Preview, preview.
की मागच्या काही काळात तयारी आपली चालू आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात illegal weapon seizure, liquor seizure आणि प्रतिबंधक कारवाई, ज्याच्यामध्ये काही एम पी डी ए, तडीपार आणि चॅप्टर केसेसचा समावेश आहे, असे कारवाई केलेली आहे. बाहेरून आपल्याकडे फोर्स आलेला आहे, सेंट्रल पोलीस फोर्स आलेला आहे, ज्याच्या मार्फत फ्लॅग मार्चेस केलेले आहे आणि त्यांची डिप्लॉयमेंट प्लॅन तो पण रेडी केला आहे. आपल्या जिल्ह्यात जे बंदोबस्त लावणार आहोत तो पण आपण फायनलाइज केलेला आहे. बाहेरून आपल्याला भरपूर बंदोबस्त भेटलेला आहे आणि त्या बंदोबस्तला कुठे डिप्लॉय करायचा आहे त्याची सर्व प्लॅनिंग झालेली आहे. आपले S S T, F S T आणि पोलीस नाका ते कार्यान्वित आहे आणि आता येत्या पुढच्या दोन दिवसात याला अजून एक्सटेन्सिव्हली आम्ही करणार आहोत. आमची जॉईंट टीम्स एक्साईज आणि आमची पोलिसांची जॉईंट टीम्स कार्यरत असणार आहे पुढच्या दोन दिवसात आणि हे जे आमचं ॲक्शन चालू आहे हो हा अजून जास्त होणार आहे. पूर्ण फोर्सचा मुवमेंट प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. एकदम मायक्रो मॅनेजमेंट, मायक्रो प्लॅनिंग त्याची झालेली आहे. आता जे येणारा हीट वेव्ह आहे जे चालू आहे त्यासाठी पण बंदोबस्ताला उपाययोजना केलेली आहे. त्यांना जेवण देणे किंवा इतर त्यांचे मेडिकल किट किंवा ओ आर एस वगैरे त्याची सर्व व्यवस्था केलेली आहे आणि आपली पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की एक भयमुक्त आणि ट्रान्सपरंट इलेक्शन आता होईल. संवेदनशील बूथ नाही आहे.
किती प- पोलीस बंदोबस्त आहे, म्हणजे अधिकारी मनुष्यबळ किती असेल?
मनुष्यबळ अंदाजे एकशे पंच्याहत्तर अधिकारी, सत्तावीसशे कर्मचारी, सोळाशे होमगार्ड आणि चार कंपनी सेंट्रल.